त्यांची काहीतरी टीम बिल्ड होईल, अख्ख्या टीमचा तो विष विषय असेल आणि तो आपल्यापर्यंत पोहोचेल एका शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून. शॉर्ट फिल्मची मर्यादा छोटी असते, त्यामुळं खरं तर अशा आठ ते दहा किंवा पंधरा मिनिटाच्या शॉर्ट फिल्ममधून संदेश देणं, त्याच्यात त्याच्यातून माहिती देणं खूप सोपं आहे आणि तो तो जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. यातून ज्या शॉर्ट फिल्म आम्ही सिलेक्ट करू, शेवटच्या त्या ज्या बेस्ट शॉर्ट फिल्म असतील त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र दौरा करणार आहोत. म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी त्या म्हणजे ह्याच्यामध्ये कॅटेगरी आहेत, विद्यार्थी, ओपन आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते. तर ह्यातून आलेल्या शॉर्ट फिल्म आपण पूर्ण महाराष्ट्रात त्याचा दौरा करणार आहोत. त्यामुळे त्या बनवलेल्या शॉर्ट फिल्म पूर्ण महाराष्ट्रावर फिरतील आणि अर्थात त्याच्यासोबत तो विचारही सर् सर्वत्र जाईल अशी आमची अपेक्षा आहे.
आजची जी तरुण पिढी आहे ती टेक्नोसेवी आहे आणि या पिढीला जर का प्रबोधनाच्या या मार्गावरती आणायचं असेल तर मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्यासारखं दुसरं माध्यम चांगलं आपल्याला समोर दिसेल. म्हणून आटपाट आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या संयुक्त विद्यमानं यावर्षी डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या तृतीय स्मृती दिनानिमित्तानं विवेक राष्ट्रीय लघुपट महोत्सव आम्ही घेतोय, त्याच्या स्पर्धा इथं घेतोय.